आपल्या आणि आंबेगाव तालुक्यातील जमलेल्या माझ्या तमाम मराठा बांधवांना माझा वाणाचा देश आईला मला ना <laughs> करू वाटत या जातीचा की मी मराठा जातीत जमवलो आशी जात पुन्हा होणे नाही एकच हात दिली फक्त समाजावर अन्याय होतोय समाजाच्या लेकरावर जाणून बुजून सरकारकडून अन्याय केला जातो एकदा आता जातीच्या अस्तित्वासाठी मदतीला धावून या नुसता एकच शब्द वापरला तर मंचर मध्ये लाखान मराठी एकत्र बाकीच्या बाकीच्या

दोन दिवसाच्या शंभर टक्के मराठी आरक्षणात राहतो नाही या समाजाला मायबाप म्हणलं भोरग म्हणून जीव सुद्धा ठेवला तुमच्या उद्या गोळ्या घातल्या देवेंद्र फडणस तरी मागा कस पण एक तो काही करा व्यवसाय शेती नोकरी राजकारण काय बघू नका एवढ्या वेळेस फक्त हारून देऊ नका जे व्हायचं असे जर आपण सगळ्यांनी एकजुटीने ताकद लावली ना कमीत कमी पन्नास पिढ्या तरी मराठ्याकड वर नजर करून सुद्धा पुणे बघणार <laughs> चाललोय मुंबईला आम्हाला तिकडे धोपाटलं फिपाटलं तर तुम्ही असे सावध राहता या महाराष्ट्रात शांतते चाक सुद्धा फिरला नाही पाहिजे वा चाक सुद्धा फिरला आणि मग त्याची परिस्थिती आली शिवनेरीकडे सोडला सुंदरला तो फार मराठी आहे त्याच्यानंतर नारायणगाव तर इतकी होते मिळाले नाही आणि मला तर वाटत तुमच्या मंत्र सारखे कुठेच जमत नाही काय काय आला बाजूला आम्ही तुम्हाला मुंबईत येऊ देणार नाही अमुक करू तमूक करू एवढे मराठे बघितलं मला नाही वाटत आता आणि जर घ्यायचं असलं त्याला त्याला जर घ्यायचं हु कुतून ना तर घेणार त्याला काय करावं आता तिथं काय आमचं नाही इलाज नाही पॅक करायचं जर खवळ अकरा विक्रा एकदा रूप घेत बाबा हे सगळ्याला खोलीत येत मग शांततेना उद्या दहा वाजता सकाळी शांततेना मी अमरण उपोषणाला बसणार आहे तुम्ही सुद्धा सगळ्यांना शांततेतच करायचं जे करायचे आंदोलन ते भर पण हटायचं मात्र नाही आता हळवून द्यायचे नाही जात आम्हाला जर म्हणले आता काही पोर आझाद मैदानला बसा काही दुसरीकडे बसा तर आम्ही दुसरीकडे बसू आपली एक मुख्य आंदोलन आझाद मैदानाला सुरू आहे लय गर्दी झाल्यामुळे तुमच्या पुणे जिल्ह्याने मागच्या वेळेस समाजावर आपले उपकार केलेले एक लेकर तुम्ही उपाशी मारून दिला नाही पुन्हा एकदा नाशिक जिल्ह्यावर पुणे जिल्ह्यावरती पुन्हा जबाबदारी सकाळी रेटून भाकरी गोळा करायचं मुंबई संध्याकाळी मी रेटून भाकरी गोळा करायचं मी मुंबईला मुंबई झोपले पोर नुसते खाऊन झोपले पाहिजे <laughs> आता जे असेल संजय तुम्ही फक्त एक बाजू सांगा आणि म्हणते तिथं राहणार आहेत बाकीचे पोर मुख्य आंदोलन आजच मैदानला म्हणता हा पोर असतील हे तर दोन हजार असतील बाकी झालेले लाखो तुम्ही म्हणता त्या मैदानात झोपतील ते काय अडचण आहे तोवर बाकीचं बघून येतील ते पुढं पुढं काय अरे त्याला मी आहे ना त्याला मी निकच करतो त्याचं टेन्शन ना घेतो मी आपली भाषा घडीभर भर असते नंतर एकदा सुटली ना आठ दिवस म्हणून भाकर खात नाही मग आपला असं असत तुम्ही टेन्शन नाही घेऊ तुमचे शान वाढवायसाठी मी जीव माझा तुमच्या पायावर ठेवलेला समाजाचे मान खाली होण्यास एक बे पाऊल उचलणार नाही दोन वर्षात उचललं सुधारले ना मेहनत झालो ना फुटलो ना पैसे ना पदा काय जेवढा काय मला जीव जाळायचा जेवढा काय रक्त जाळायचं ते लेकरा बाळासाठी समाजाचे तुम्ही मला जिंकलंय तुम्ही माझ्या पुढं नाहीत मी तुमच्या पुढे नाही म्हणून तर आपला हे म्हणतो कुडून येते कुडून यावा म्हणलं नाही तू कुडून यावा मला काय माहिती आमच्या मुलग्या सारखे घुसत येतो कुकडं येते तुमचा दममा जास्त का बाया भेटे का बाया आमच्या बायार एकदम मी शेपिले की निघाला सांग पाहते तुला लगीन नाही मोज येत नाही काय व्हायचं ते होईल उपोषण शांततेत होणारे आरक्षण आपण यावेळेस घेणार आहेत आता थांबणार नाही लेकरा बाळांच्या आयुष्याचं वाटळ होत आहे आता लेकरा बाळाचं वाटळ होऊ द्यायचं नाही गेल्या आपला दाई पिढ्या वयाला पण पुढच्या काळात लेख पाळीचं पोरा बाळाचं वाटळ होऊ द्यायचं नाही राजकारण सगळ्यांनी बाजूला ठेवायचं आणि सगळ्यांनी ताकतीने एक जीवन डोळे आणि कान दोन्ही फक्त आंदोलनाला ठोयचे दर मिनिटाला शेतात असला तरी पण नोकरी लागला तरी पण तिकडे का काय झालं म्हणलं आहे फिरण जस्याला तस तुम्ही आम्हाला शांततेत करून दिलं उपोषण आम्हाला परवानगी दिली मागण्या मंजुरी केल्या आम्ही गुलाल टाकणार तुमच्या तुम्ही जसं वागता तसं आम्ही वागणार आता मला लय लांब जायचे तुमची एवढी गर्दी बघित मराठांनी म्हणून बोललो फक्त समाजाची पाठरा करा जातीसाठी धावून धावणे एवढीच तुम्हाला हात जोडून विनंती करतो आणि